अकोला पश्चिम मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण यांच्या विरोधात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अकोला तसेच सुपर स्पेशालिटी रुग्णालयातील परिचारिकांनी दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरू ठेवले आहे. रुग्णालयाच्या पाहणी दरम्यान आमदारांनी कर्तव्यावर असलेल्या महिला परिचारिका आणि महिला सुरक्षा रक्षकांशी अभद्र भाषेत संवाद साधल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज रुग्णालय परिसरात घोषणाबाजी करण्यात आली. आमदारांनी जाहीरपणे माफी न मागितल्यास काम बंद आंदोलन छेडण्याचा इशारा परिचारिका संघटनेने काल दिला होता. त्यानुसार आज आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. दरम्यान आमदार पठाण यांनी या प्रकरणात गैरसमज झाल्याचे स्पष्ट करत व्हॉट्सअपद्वारे दिलगिरी व्यक्त केल्याची माहिती समोर आली आहे. मात्र ही माफी पुरेशी नसून मीडियासमोर स्पष्ट शब्दात जाहीर माफी मागावी या मागणीवर परिचारिका ठाम आहेत. या आंदोलनाचा रुग्णालयातील कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून प्रशासनाने तातडीने मध्यस्थी करावी अशी मागणीही होत आहे.
नमस्कार, मी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथे अधिपरिचारिका या पदावर कार्यरत आहे. बारा फेब्रुवारी रोजी जो काही प्रकार आपल्या रुग्णालयात घडलेला आहे, माननीय आमदार श्री साजिद पठाण साहेब यांनी स्त्री सर्जरी वार्डमध्ये जो राऊंड घेतला आणि त्या दरम्यान त्यांनी आमच्या परिचारिका व गार्ड यांच्याशी बोलताना ज्या भाषेचा प्रयोग केला त्या ती योग्य नाही. ऑन ड्युटी असलेल्या कोणत्याही कर्मचाऱ्यासोबत या पद्धतीने बोलणं कोणालाच अलाउड नाही आहे. तरी यांनी बाप काढला. काही लोक सोशल मीडियावर ती क्लिप सोशल मीडियावर गेल्यावर तिथे पगार काढण्यात येत आहे. तर मला एक अजून एक गोष्ट सांगायची आहे की आमच्या ज्या नर्सेस आहे त्या हायली क्वालिफाईड नर्सेस आहे. आठवी दहावी करून लागलेल्या नर्सेस नाही आहे. सगळ्या ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएटेड आहे, पीएचडी आहे. त्यामुळे हे योग त्यामुळे आमची मागणी एवढीच आहे की ज्या प्रकारे साहेबांनी सगळ्यांच्या समोर अपमान केलेला आहे त्याच प्रकारे सगळ्यांच्या समोर येऊन त्यांनी जाहीर माफी मागाव, हीच आमची विनंती आहे. बस, त्यासाठी आम्ही आज काम बंद आंदोलन केलेलं आहे. काल आम्ही काळी फीत लावून काम केलं आणि आज आमची मागणी पूर्ण न झाल्यामुळे आज आम्ही काम बंद आंदोलन करण्यासाठी उतरलेलो आहे. ही जर मागणी आमची पूर्ण नाही झाली तर सगळ्या आमच्या अधिपरिचारिका क्लास फोर कर्मचाऱ्यांचा आम्हाला सपोर्ट मिळालेला आहे. आम्ही सगळे हे जे आंदोलन आहे हे आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे.
रुग्णांना काही त्रास?
आमच्या आंदोलनामुळे रुग्ण व्यवस्था विस्कळीत होणार आहे, पण त्यासाठीच आम्ही ही ही मागणी करत आहे की लवकरात लवकर आमदार साहेबांनी जर माफी मागितली तर लवकरात लवकर आम्ही आमच्या कार्यावर जाऊ शकू आणि रुग्णसेवा देऊ शकू.